आनंद दिघेंचं खरं काय झालं, कट कसा रचला गेला आणि नंतर त्यांचं मरण हे हॉस्पिटलमध्ये कसं दाखवण्यात आलं आणि तेव्हा दोन शिवसैनिकांना सहन झालं नाही. शिवसैनिकांना ठार मारायसाठी बाळासाहेबांनी कोणाला ऑर्डर दिल्या आणि ते ठार झाले सुद्धा, ती केस दाबली गेली. फक्त जे दिघे साहेबांबद्दल झालं ते चुकीचं वाटलं काय शिवसैनिकांना, म्हणून त्या दोघांना ठार मारलं गेलं बाळासाहेबांच्या सांगण्यावरून. मी आजपर्यंत मर्यादा ठेवल्या, पण साहेबांविरोधात जर कोण अशा खालच्या दर्जाचा माणूस खालच्या पातळीची टीका करत असेल, मी सहन करणार नाही. माझ्यासाठी माझा साहेब महत्वाचा, राणे साहेब महत्वाचे, बाळासाहेब माझ्यासाठी महत्वाचे नाही. जेवढं मर्यादा आम्ही ठेवली होती ती विनायक राऊतांनी त्या व्यासपीठावर तोडली.
त्या खरं म्हणजे विनाकारण मी चुकीच्या गोष्टीची साथ करणार नाही. दिघेंचा मृत्यू कोणी मारून झालेला नाहीये, कारण दिघेंना त्यावेळेला शेवटचा भेटणारा मी होतो.
बरं.
मी तिथून निघाल्यानंतर काही क्षणातच त्यांचा प्राण गेलेला आहे. ते मी जेव्हा गेलो होतो त्यांची परिस्थिती अतिशय गंभीर होती आणि डॉक्टर फार प्रयत्न करत होते. मी बाहेर येऊन बाळासाहेबांना फोन केला आणि साहेबांना सांगितलं, साहेब काही करा, नीतू मानकेंना इकडे पाठवा, की नीतू मानके जर आले तर काही करू शकतील. हे मी बाहेर येताच साहेबांना सांगितलं, साहेबांनी नीतू मानकेला सांगितलं, मानके माझ्याशी बोलले, पण मला वाटतं नीते नीतू मानके यायच्या अगोदर गोष्टी वास्तव आहे. आता हे सगळ्याला सांगत बस बसलो नाही मी, पण जे काही आरोप आणि जे काही चाललंय त्या तथ्य असं मला वाटत नाही, त्यामुळे मी सहमत नाही त्या ह्याच्याशी.
मग असं मानून चालायचं की नारायण नारायण राणेंकडून या पूर्ण प्रकरणावर, म्हणजे दिघे मृत्यू प्रकरणावर जे आरोप प्रत्यारोप सुरू आहे यावर पडदा पडला आता, यानंतर या विषयात कोणतीही चर्चा नाही.
पडव पडला पडला कोणती चर्चा होणार नाही आणि तो आरोप करायची गरज नाही. मी निलेशला ही वास्तव जे आहे याच्यातलं ते मी सांगेन.